MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कळंब येथे महार रेजिमेंट स्थापना दिवस उत्साहाने साजरा. कळंब येथे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा यवतमाळ पूर्व अंतर्गत तालुका शाखा कळंब समता सैनिक दल कळंब युनिट तर्फे समता मैदान एक येथे शंकरराव गोविंदराव भस्मे माजी सैनिक तेरा महार बटालियन तसेच कंपनी कमांडर समता सैनिक दल यांच्या मार्गदर्शनात महार रेजिमेंटचा त्र्याऐंशीवा स्थापना दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नाने एक ऑक्टोबर एकोणवीसशे एक्केचाळीस रोजी महार रेजिमेंटची स्थापना झाली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नाने एक ऑक्टोबर एकोणवीसशे एक्केचाळीस रोजी महार रेजिमेंटची स्थापना झाली. शूरांची, वीरांची, पराक्रमांची महार रेजिमेंट आहे. या रेजिमेंटच्या त्र्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त समता सैनिक दल तालुका युनिट कळंबच्या विद्यमानाने संपन्न झाला. शूरवीर महार सैनिकांनी गाजवलेल्या पराक्रमाच्या इतिहासाला उजाळा देण्यात आला. यावेळी जयकुमार भवरे, जिल्हाध्यक्ष यवतमाळ पूर्व, नारायण बुरबुरे अध्यक्ष, रोमांत पाटील शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी कळंब यांनी मार्गदर्शन केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समता सैनिक दलाच्या सैनिकांनी मानवंदना दिली. महार रेजिमेंट दिनाचे औचित्य साधून तेरा महार बटालियनचे माजी सैनिक भस्मे सरांचा भव्य सत्कार करण्यात आला. सरांनी त्यांच्या कार्यकाळात अनुभवलेले अनेक प्रसंग सांगितले. दलाचे संचालन युनिट लीडर राजेंद्र बलवीर यांनी केले. सूत्रसंचालन कोहिनूर वाघमारे यांनी तर आभार पियुष जवादे यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष सैनिक उपस्थित होते. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb.
सैनिक को अति प्यारा, मनुज रंग का ध्वज है न्यारा. सैनिक शक्ति प्रबलता द्योतक, सैनिक शक्ति प्रबलता द्योतक, झंडा ऊंचा रहे हमारा. सेवक है सैनिक वर है, वीरता शील दया के घर है. मातृभूमि सेवा हित करते, मातृभूमि सेवा हित करते, हम हरदम कर सम सम सम. वीर भारत के बालक हम हैं, महान सैनिक हम हम.